वाढलेल्या वजनाने आपण त्रस्त असाल तर हा व्हिडिओ नक्कीच आपल्यासाठी आहे. बघा, कोणताही व्यायाम न करता उन्हाळ्यात अगदी वजन कमी करा, तेही सोप्या पद्धतीने. नेमक्या कोणत्या पद्धतीने आपल्याला वजन कमी करता येईल हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यास विसरू नका. बघा, उन्हाळ्यात वजन कमी करायचे असल्यास योग्य आहारासोबत शरीराला हायड्रेट ठेवणे गरजेचे असते. तज्ज्ञांच्या मते नैसर्गिक आणि कमी कॅलरी असलेले ड्रिंक्स घेतल्यास चयापचय वाढते आणि वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. मग आता कोणत्या पद्धतीने आपण वजन नियंत्रणात करू शकतो किंवा कमी करू शकतो? तर पहिला आहे मित्रांनो त्या ठिकाणी लिंबू पाणी. लिंबू पाणी शरीरातील टॉक्सिन्स बाहेर काढते आणि पचन संस्था सुधारते. कसं प्यायचं? रोज सकाळी कोमट पाण्यात लिंबू आणि मध घालून प्यायल्यास आपली चरबी जळण्यास मदत होते व आपलं वजन त्या ठिकाणी कमी होते. पुढची उपचार पद्धती आहे आल्याचे पाणी. आले आपल्याला घरामध्ये सहज उपलब्ध होतं. आले शरीरातील चरबी विरघळण्यास मदत करते आणि पचन संस्था सुधारते. कसं घ्यायचं? उकडत्या पाण्यात आले घालून थंड करून प्यायल्यास चयापचय वेगवान होतं व आपलं वजन त्या ठिकाणी कमी होते. पुढची उपचार पद्धती आहे कोमट जिरे पाणी. जिरे आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होत असते. जिरे पाणी पचन संस्थेसाठी उपयुक्त असून फुगा कमी करते आणि चरबी त्या ठिकाणी जाळते. कसं प्यायचं? रात्री एक ग्लास पाण्यात जिरे भिजून ठेवा आणि सकाळी हे पाणी पिल्याने आपलं वजन त्या ठिकाणी कमी होतं. पुढचं आहे आयुर्वेदिक बेल सरबत. बघा, बेलफळाचे सरबत शरीराला थंडावा देत असून वजन कमी करण्यास मदत करते. फायबरयुक्त असल्याने भूक कमी लागते आणि पचन सुधारते, त्याच्याने आपलं वजन कमी होतं. पुढचं आहे नारळ पाणी. बघा, कोकोनट वॉटर. नारळ पाणी नैसर्गिकरित्या कमी कॅलरीयुक्त आणि मिनरल्सने भरपूर भरलेले असते. शरीराला हायड्रेट ठेवून वजन नियंत्रणात ठेवण्यास त्या ठिकाणी मदत होते. पुढचं आहे कोथिंबिरीचा रस. बघा, कोथिंबीर प्रत्येक घरामध्ये असते. कोथिंबीरीत अँटीऑक्सिडंट आणि फायबर्स असतात जे चरबी कमी करण्यास मदत करतात. कोथिंबीरीचा रस प्यायल्याने शरीर डिटॉक्स होत असते. अशा प्रकारे या उपचार पद्धतीने साहजिकच आपण त्या ठिकाणी आपले वजन कमी करू शकतो. नक्कीच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, लाईक सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.